नमस्कार मित्रांनो, Jankai Marathi mix मध्ये आपलं स्वागत आहे. मी रवी कापडणीस. तर तर आज सी सी आय नोंदणीबद्दल पूर्ण कशी करायची याची स्क्रीन रेकॉर्डिंग करून मी तुम्हाला लाईव्ह डेमो देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मित्रांनो, यावेळेस आयात शुल्क हटवल्यामुळे आपल्या कापसाला म्हणजे कापूस हा भावात दबावातच राहणार आहे. त्याच्यामुळे आहे ना की सी सी आय नोंदणी शंभर टक्के करून घ्या मित्रांनो. आता राहिलेले पंधरा दिवस, फक्त पंधरा दिवस पण नाही, दोन दिवस कमी झालेले आहेत, त्याच्यातले चौदा दिवस राहिलेले. सी सी आय नोंदणी करणे आवश्यक आहे. लांब धाग्याचा जो कापूस असतो ते आठ हजार एकशे दहा रुपये भाव मिळेल आणि जो मध्यम धाग्याचा असतो ना त्याला सात हजार सातशे दहा रुपये कापूसचा हमी भाव जाहीर झालेला आहे सरकार केंद्र सरकारद्वारा. तर मित्रांनो, किसान कपास किसान ॲपवरून आपण रजिस्ट्रेशन फार्मर कसं करायचं मित्रांनो ते पूर्ण डिटेलमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा मित्रांनो. तर चला सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवरून किस कपास किसान ॲप ओपन करायचे, डाउनलोड करून इन्स्टॉल करून ओपन करायचे. मित्रांनो, मी पहिलेच इन्स्टॉल केलेले आहे. आपण डायरेक्ट जाऊया. आपला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे त्याच्यामध्ये. हा डेमो नंबर आहे मित्रांनो, तर तुम्ही तुमचा स्वतःचा नंबर टाकायचा आहे त्याच्यात. त्याच्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे आणि पुढं जायचं आहे मित्रांनो. Verify verify O T P, जर ओ टी पी आल्यानंतर लगेच व्हेरीफाय करायचा आहे. तर मित्रांनो, आता मला पहिले जनरेट ओ टी पीला ओ टी पी आला नाही आहे, तो याच्या होता तर आता व्हेरीफाय म्हणजे मी नंबर ओ टी पी वगैरे टाकतो. ओ टी पी पण चेक करून राहिलो मी. तर ओ टी पी चेक केल्यानंतर ओ टी पी आल्यानंतर आपला हे टाकून घ्यायचा. तर त्याच्यानंतर फार्मर रजिस्ट्रेशनवर जायचं आहे. फार्मर रजिस्टर रजिस्ट्रेशनवर जाऊन मिस्टर मिसेस आपल्याला काय म्हणजे जर माणूस असेल तर मिस्टर टाकून घ्यायचं आहे. लगेच पुढे आपल्या वडिलांचं नाव लिहायचं आहे, मग आपलं नाव लिहायचं आहे, आपलं पूर्ण नाव लिहायचं. रवी म्हणजे आता माझं नाव आहे रवी कापडणीस, तर मी रवी कापडणीस लिहील. तुमचं नाव तुम्ही पूर्ण लिहा आणि त्याच्यानंतर खाली लिहायचं आहे फादर नेम, माझ्या वडिलांचं नाव लिहिलेलं. त्याच्यानंतर हा डेमो आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपली जन्मतारीख, आधार कार्डवर जी जन्मतारीख असेल ती पूर्ण टाकायची, जेणेकरून आपला आधार आणि ते मॅच झालं पाहिजे, म्हणजे पुढे आपल्याला प्रोसेस करायला सोपं जातं. तर मित्रांनो, तुम्ही ही अशीच कपास किसान ॲप डाउनलोड करून हे करून घ्या. त्याच्यानंतर आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर नाही टा आधार नंबर, त्याच्यानंतर आपलं गाव, त्याच्यानंतर आपलं स्टेट कोणत्या महाराष्ट्रातून असाल तर महाराष्ट्र, उत्तर प्रदेशमधून असाल तर उत्तर प्रदेश, जिथून आपण हे करतोय ते आपला जिल्हा निवडायचा आहे. परत लगेच आपला तालुका निवडायचा आहे, जिल्ह्यानंतर तालुका आणि लगेच आपलं गाव येईल, गाव पण टाकायचं आहे तिथं. त्याच्यानंतर आपल्याला किती आपला गट नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपण किती एकर क्षेत्रावर किती येतं एकर किंवा हेक्टर क्षेत्र आहे ते लिहायचं आहे. त्याच्यानंतर आपण टोटल लँड कापसाचं किती आहे ते लिहायचं आहे, जेणेकरून आपली पूर्ण माहिती व्यवस्थित भरली जाईल. आणि जेवढं कापूस आपण पीक विम्यासाठी जेवढं हे काय म्हणतात आपण पीक पाहणीमध्ये जे नोंदलेलं असेल तेच टाका, जेणेकरून आपल्याला पुढे प्रॉब्लेम येणार नाही. आणि पीक पाहणी आवश्यक करून घ्या मित्रांनो. आणि आपण कोणता कॉटन म्हणजे चार प्रकारचे कॉटन आहे त्याच्यामध्ये ते टाकायचे आहे. आणि आपला पी डी एफ तयार करून ठेवा मित्रांनो, एक आपली पी डी एफ सातबाऱ्याची ती पी डी एफ टाकावी लागते मित्रांनो इथं, त्याच्यामुळे ते फार महत्त्वाचं आहे. आणि हे आहे त्याच्यामुळे पी डी एफ टाकून आणि आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं. खाली हे क्लिक केलं की आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण होतं.
तर हे होतं मित्रांनो रजिस्ट्रेशन पूर्ण केलेलं आपण कपास किसान ॲपवर कसं रजिस्ट्रेशन करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.